आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. कर्णकर्कश आवाज काढून फटाका फोडणाऱ्या पंचवीस बुलेटवर सव्वीस हजारांची दंडात्मक कारवाई. लोणी काळभोर पोलिसांनी अवैध धंद्याच्या बरोबर आता रोड रोमियांवर सुद्धा कारवाईचा बडगा उगारला असून कर्णकर्कश आवाज करणाऱ्या व सायलेन्सरमधून फटाका फोडणाऱ्या तब्बल सव्वीस बुलेटवर पंचवीस हजार रुपयांची दंडात्मक कारवाई करण्यात आली आहे आणि यापुढे कर्णकर्कश आवाज करणाऱ्या बुलेट्सवर कडक कारवाई करणार असल्याचा इशारा लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी दिलाय. लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत बुलेट चालक सायलेन्सर बदलून त्यामधून फटाके फोडत आहे. या आवाजामुळे नागरिकांना धडकी भरत असून लहान मुले व रुग्णांना याचा धोका निर्माण झालाय. अशा अनेक तक्रारी लोणी काळभोर पोलिसांना मिळाल्या होत्या. मिळालेल्या तक्रारीच्या अनुषंगाने वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे यांनी तीन पथके तयार करून लोणी काळभोर पोलीस ठाण्याच्या हद्दीत कारवाई करण्याच्या सूचना दिल्या होत्या. त्यानुसार पोलिसांच्या पथकानं गुरुवार वीस फेब्रुवारी रोजी दिवसभर चौका चौकात थांबून व पाठलाग करून सव्वीस बुलेट गाड्यांवर कारवाई केली आहे. या कारवाईत बुलेटचे modified silencer, without number plate, roots horn अशा सव्वीस गाड्यांचे सायलेन्सर हॉर्न्स काढून घेण्यात आले आहेत. तसेच ज्या गाड्यांना नंबर प्लेट नव्हत्या त्यांना नंबर प्लेट बसवूनच गाड्या सोडून दिल्यात. लोणी काळभोर पोलिसांच्या या कारवाईमुळे आता तरी काही दिवस लोणी काळभोरसह परिसरात बुलेटची धडकी भरणार आणि आवाजाला चाप बसणार आहे. लोणी काळभोर पोलिसांना केलेल्या या कारवाईवर नागरिक प्रचंड खुश असून पोलिसांचं भरभरून कौतुक करत आहेत. ही कारवाई पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली लोणी काळभोर पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक राजेंद्र पन्हाळे, पोलीस उपनिरीक्षक उदय काळभोर, योगेश पैठाणे, अमोल घोडके, दिगंबर सोनटक्के, पोलीस हवालदार वैजनाथ शेलार, संदीप जोगदंड, गोपनीय विभागाचे प्रमुख रामदास मेमाने, पोलीस हवालदार महेश चव्हाण, विलास शिंदे, प्रशांत कळसकर, पोलीस अंमलदार शिवाजी दरेकर, ईश्वर भगत, दादा हजारे, सचिन सोनवणे, सोमनाथ गळाकाटे, वैभव खोत, महेंद्र अगळे व लोणी काळभोर वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार लोणी काळभोर वाहतूक शाखेचे पोलीस हवालदार विकास ओव्हाळ, बापू बांगर व पोलीस हवालदार योगेश काकडे यांच्या पथकानं केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.